नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महिला दिनाचे औचित्य साधून काल आकांक्षी शौचालयाचे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते लोकार्पण. महिला दिनाचे औचित्य साधून काल मुंबई विद्यापीठ उपकेंद्राशेजारी आधारवाडी स्टॉपच्या बाजूला आणि राणी लक्ष्मीबाई उद्यान, संतोषी माता रोड, कल्याण पश्चिम अशा तीन ठिकाणी आकांक्षी शौचालयाचे लोकार्पण महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते करण्यात आले. सदर आकांक्षी शौचालय आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ऑटोमॅटेड स्वरूपाची आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर करून सुसज्ज स्वरूपात बांधण्यात आली आहेत. या स्मार्ट शौचालयामध्ये smart sensors, automated washing basin, hand dryer, tide feeding room, sanitary napkins, vending machine, flushing व फ्लोअर वॉश सिस्टीमचा वापर करण्यात आला आहे. यामुळे पाण्याची व विजेची बचत होणार आहे. सदर शौचालयामध्ये कॉईन कलेक्शन सिस्टीम, रिमोट सेन्सिंगचा वापर करण्यात आला आहे. उपरोक्त शौचालयाचे बांधकाम हे उच्च प्रतीचे स्थापत्य मटेरियल वापरून करण्यात आलेले आहे. सदर शौचालयामध्ये दिव्यांगांसाठी तसेच महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. आजच्या काळाची गरज पाहता महिलांचे आरोग्य व स्वच्छता या बाबी लक्षात घेऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महिला दिनाचे औचित्य साधून आकांक्षी शौचालय महिलांना समर्पित करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली. या सुसज्ज शौचालयामुळे कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातील नागरिकांना आधुनिक पद्धतीची स्वच्छ सुविधा प्राप्त होणार आहे. सोमवारपासून स्वच्छ सर्वेक्षणाची सुरुवात महापालिका परिक्षेत्रात होत आहे. स्वच्छतेमध्ये महिलांचे योगदान मोठे असते, त्यामुळे नागरिकांनी विशेषतः महिलांनी शहराच्या स्वच्छतेत आपला सहभाग घ्यावा आणि महापालिकेचे स्टार रेटिंग वाढवण्यासाठी सहकार्य करावे, असेही आवाहन महापालिका आयुक्त यांनी यावेळी केले. या लोकार्पणासमयी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त अतुल पाटील, संजय जाधव, महापालिका सचिव किशोर शेंगळे, कार्यकारी अभियंता योगेश गोटेकर, माजी पालिका सदस्य सुनील वायले, शालिनी वायले, गणेश जाधव, वीणा जाधव, इतर मान्यवर, महापालिकेचा अधिकारी वर्ग उपस्थित होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.